दरवेळी पिकाच्या बाजूला उगवणाऱ्या या गवताशी झगडतच दिवस जातो. कधी हा त्रास संपणार देव जाणे. गवत कापण्यासाठी मजुरी मागे पैसे टाकून टाकून थकलोय. शेती आता अवघड झालीये.
अरे, तुझ्या शेतात गवतच नाही दिसत.
हा?
कारण मी पिकाच्या बाजूला टेक्सेल इंडस्ट्रीजने बनवलेली weedmat टाकली. ही गवत उगवू देत नाही, पाणी सरळ जमिनीत जातं, माती ओलसर राहते, दीर्घकाळ सूर्यप्रकाशात टिकून राहते आणि वारंवार गवत कापायचा खर्च वाचतो.
हां.
हा, बरोबर. आणि हो, यावर महाडीबीटी स्कीम अंतर्गत पन्नास रुपये प्रति चौरस खर्च करून एक लाख प्रति एकर सरकारची सबसिडी पण मिळते. हे आधी कळलं असतं तर किती बरं झालं असतं. माझे जे मजुरी मागे इतके पैसे गेले आहेत ते वाचले असते.
गवत नियंत्रणात असेल तर शेतीही नियंत्रणात राहते. आता गवताचा खर्च बंद आणि शेतीचा फायदा सुरू. तुम्हाला देखील शेतीमध्ये अधिकहून अधिक फायदा करून घ्यायचा असेल तर फक्त टेक्सेल इंडस्ट्रीजची योग्य तण नियंत्रित मॅट वापरा.